हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. तिसऱ्या श्लोकाचं तात्पर्य आपण आता सहाव्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. जर श्रीकृष्ण देवकी पुत्र म्हणून जाणले जातात तर ते अजन्मा कसे होऊ शकतात, याचे विश्लेषणही श्रीमद् भागवतात करण्यात आले आहे. तर पुढचं पण वाचूया आणि मग आपण एकत्रित यावर चर्चा करूया. जेव्हा ते म्हणजे भगवंत वसुदेव आणि देवकी समोर प्रकट झाले तेव्हा एखाद्या सामान्य बालकाप्रमाणे ते जन्मलेले नव्हते. ते त्यांच्या म्हणजे भगवंत स्वतःच्या मूळ रूपात प्रकट झाले आणि नंतर सामान्य बालकामध्ये त्यांनी स्वतःचे रूपांतर केले. तर आपण ही लीला आहे ती आधीच चर्चा केली आहे, तरी थोडक्यात आपण याबद्दल जाणून घेऊया की द्वापार युगामध्ये जेव्हा देवकी आणि वसुदेव सम वसुदेव यांच्या समोर जेव्हा भगवंत प्रकटले तेव्हा ते कसे होते? चार भुजा होत्या त्यांच्या हातामध्ये, शंख, चक्र, गदा, पद पद्म होते. भुजा म्हणजे हात होते आणि पिवळा पितांबर नेसला होता, अलंकार विविध अलंकार होते अंगावर, हा गळ्यात फुलांचा हार होता, डोक्यावर मुकुट होता, दिव्य तेज असं दिसत होतं. तर असे देवकी वसुदेव यांच्या समोर भगवंत प्रकट झाले. देवकी देवीने त्यांना प्रार्थना केल्या, मग ते साधारण छोटंसं बालक म्हणून तिथे त्यांच्यासमोर आले. तर <clears throat> कुणी याविषयी चर्चा करेल की तुम्ही म्हणता की ते तर देवकीचे पुत्र म्हणून जाणले जात आहेत भगवान श्रीकृष्ण, तर मग ते अजन्मा कसे बरं होऊ शकतील? तर याविषयी सांगितलं जातं की जो व्यक्ती हे सत्य स्वीकारतोय काय की भगवान श्रीकृष्ण हे आपला अजन्मा असण्याच्या गुणाला न त्यागता देवकीपासून जन्म घेऊ शकतात, ते व्यक्ती काय आहेत, ते त्यांचा पूर्णपणे भगवंतांवर विश्वास आहे. म्हणजे काय, त्यांना त्यांनी जाणलंय की हे भगवंत आहेत, ते सर्वश्रेष्ठ आहेत, अजन्म आहेत, दिव्य आहेत, सच्चिदानंद विग्रह रूपातच ते आध्यात्मिक जगतात सुद्धा येतात आणि भौतिक जगतात सुद्धा येतात. तेव्हा काय ते दिव्य स्वरूपातच येतात. हां, जसं आपल्या साधारण जी जीवांचं कसं आहे, आपल्याला या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण करायला लागतं, तसं भगवंतांचं नाही आहे. भगवंत स्वराट आहेत, स्वेच्छेने ते त्यांना हवं तिथे प्रकट किंवा अप्रकट कर अप्रकट होत असतात. तसे भगवंत आहेत ते अजन्म आहेत आणि द्वापार युगामध्ये लीला करण्यासाठी ते देवकी देवीपासून प्रकट झाले. आणि आपण जसे साधारण जीव जसे अत्यंत कठीण परिस्थितीत जन्म घेतो, जे <clears throat> बाळंत होणं आहे आईचं ते काय, आणि मूल बाळ मूल बाहेर येतं आहे, ते अतिशय कठीण परिस्थिती आहे ती. तर भगवंतांचं तसं नाही आहे. भगवंत सामान्य बाल बाळ जन्मत तशा अवस्थेत पण नसतात. आणि जसं एखाद्या म्हणजे या भौतिक जगतात स्त्री आणि पुरुष एकत्र येतात आणि मग हे मूल जन्माला येतं, तर तसंही त्या बाबतीत त्यांच्या बाबतीत घडत नाही. हे जे वसुदेव आहेत त्यांच्या हृदयात प्रथम भगवंत प्रकट होतात. मग वसुदेवांच्या हृदयातून देवकी देवीच्या हृदयात भगवान श्रीकृष्ण प्रकट झाले आणि मग हृदयातून देवकीच्या गर्भात भगवंत राहिले आणि योग्य समयी वसुदेव आणि देवकी यांच्या समोर भगवंत दिव्य चतुर्भुज रूपात प्रकट झाले. तर असे हे जे भगवंत आहेत ते स्वतः कुठे प्रकट व्हायचं, कधी प्रकट व्हायचं, कुणाला आपल्या माता पिता बनवायचं, हे सगळं स्वतः ठरवतात. तर असे हे जे भगवंत आहेत ते अजन्मा आहेत. तर आपण हा मुद्दा पण जाणून घेतला आहे. आता शेवटचा पॅरेग्राफ आहे तो वाचायला सुरुवात करूया. श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली जे कर्म केले जाते ते सर्व दिव्यच असते. तर भगवंतांसाठी जे काही आपण कर्म करतो तर ते दिव्य असतं. तर भगवान श्रीकृष्ण हे दिव्य आहेत आणि त्यांच्या संबंधित केलेलं सगळं म्हणजे भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला, भगवंतांच्या केलेल्या सेवा हे सगळंच दिव्य आहे. भगवंतांचं हरिनाम घेतो तेही दिव्य आहे. भगवंतांच्या ज्या काही सेवा केल्या जातात त्याही दिव्य आहे. भगवंतांच्या ज्या काही चर्चा केल्या जातात त्याही दिव्य आहेत. तर भगवंतांच्या विविध सेवा करणारे आहेत त्याच्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया की कोणी भगवंतांसाठी वस्त्र शिवतोय म्हणून तो शिंपी शिंपी बनलाय का? नाही, तो सेवक आहे. हां, तर हे सगळं नीटपणे जाणून घेऊया की कोणी भगवंतांसाठी बागेत काम करतोय म्हणून तो माणी माळी बनत नाहीये, किंवा कोणी भगवंतांसाठी स्वयंपाक करतोय त्यामुळे तो स्वयंपाकी झाला असं नाहीये. भक्तीमध्ये अशा उपाध्या नसतात की हा माळी आहे, हा स्वयंपाकी झाला आहे, ह्या ह्यांनी भगवंतांसाठी वस्त्र शिवलं म्हणून आता हा शिंपी, असे थप्पे कोणीही मारत नाहीत. तर भक्तीमध्ये काय आहे, अशा उपाध्या नसतात. तर प्र प्रत्येक या सेवा केल्या जातात यामागे ध्येय काय आहे, भगवंतांना प्रसन्न करणं, भगवंतांना संतुष्ट करणं.
म्हणजेच काय आहे, या सगळ्या भगवान श्रीकृष्णांप्रती सेवा आहेत आणि ती सेवा करणारा हा व्यक्ती आहे तो भगवंतांचा सेवक आहे. म्हणून इथे म्हटलंय की श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली जे कर्म केले जाते ते सर्व दिव्यच असते. तर श्रीकृष्णांचं मार्गदर्शन आहे ते अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून आपल्याला प्राप्त होत असतं. तर अधिकृत गुरुशिष्य परंपरा आहेत ते आपण जाणतो, जे चार संप्रदाय आहेत. आपण जाणलंय की भगवान श्रीकृष्ण यांनी आध्यात्मिक ज्ञान आहे ते ब्रह्माजींना दिलं, लक्ष्मी देवींना दिलं, रुद्रांना दिलं आणि चार कुमारांना दिलं. आणि ह्यांनी हे जे भगवंतांकडून प्राप्त झालेलं ज्ञान आहे ते आपल्या पुढच्या शिष्यांना दिलं आणि मग अशी ही गुरु शिष्य परंपरा सुरू झाली. चार संप्रदाय सुरू झाले. ब्रह्माजींचा ब्रह्मसंप्रदाय, लक्ष्मीदेवींचा श्री संप्रदाय, रुद्रांचा रुद्र संप्रदाय आणि कुमारांचा कुमार संप्रदाय सुरू झाला. आणि त्यांचे एक एक आचार्य पण बनले. कोण? ब्रह्माजींच्या संप्रदायाचे मध्वाचार्य, लक्ष्मीदेवीच्या संप्रदायांचे श्री रामानुजाचार्य, रुद्रांच्या संप्रदायाचे श्री विष्णुस्वामी आणि चार कुमारा कुमारांपासून सुरू झालेला जो संप्रदाय आहे त्याचे आचार्य निंबारक आचार्य झाले. आणि पुढे या अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून भगवंतांकडून जे प्राप्त झालेलं ज्ञान आहे ते जसंच्या तसं पुढच्या पिढीला दिलं गेलं. म्हणजेच आपण जेव्हा अधिकृत गुरुशिष्य परंपरेशी जोडलं जातो आहोत, त्यांचं मार्गदर्शन घेऊन भगवंतांच्या सेवा करतो आहोत, तर त्या कशा आहेत सेवा? श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या सेवा आहेत, ती तशीच कर्म आहेत. आणि भगवंत दिव्य आहेत, भगवंतांचे उपदेश दिव्य आहेत, भगवंतांकडून निर्माण झालेल्या या सगळ्या अधिकृत गुरुशिष्य परंपरा आहेत त्यासुद्धा दिव्य आहेत, त्यातून मिळणारं ज्ञान आहे ते सुद्धा दिव्य ज्ञान आहे. आणि भगवंतांच्या संतुष्टीसाठी ही जी सेवा केली जाते, हे जे कर्म केलं जातं ते सुद्धा दिव्य आहे. एवढं समजलंय आपल्याला. पुढे जाऊया. हे कर्म शुभ आणि अशुभ अशा भौतिक परिणामांनी दूषित होऊ शकत नाही. तर भगवंतांच्या मार्गदर्शनानुसार केलेलं कर्म असतं ते सगळ्यांच्या कल्याणासाठी असतं, त्याला म्हटलं जातं अकर्म. तर असं अकर्म आहे जे भगवंतांना जीवनाच्या केंद्रबिंदूत ठेवून केलेलं असतं, भगवंतांच्या संतुष्टीसाठी असतं. तर असं कर्म आहे ते कर्मबंधन देत नाही. म्हणून म्हटलंय की हे कर्म शुभ आणि अशुभ अशा भौतिक परिणामांनी दूषित होऊ शकत नाही. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.